थँक्यू सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण मला पत्र दिलेलं आहे तुमच्या नमस्कार सर्व आपले स्वित्झरलँडमध्ये राहणारे सर्व मराठी बांधव भगिनी अगोदर तर तुम्हाला मी मनापासून मना धन्यवाद देतो की एवढ्या पहाटे एवढ्या थंडीमध्ये एवढा त्रास घेऊन नववारी मराठमोळ्या पद्धती आपण इकडे आलात माझं स्वागत केलं त्याबद्दल मी आपलं मनापासून आभारी आहे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि इथं येऊन देखील आपल्याला महाराष्ट्राची काळजी आहे आणि महाराष्ट्राची काळजी तुमच्या वतीने आम्ही तिकडे घेतो आहे मग मी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र आता परदेशी गुंतवणुकीत नंबर एकला गेला आहे आपल्या देशाच्या जी डी पीमध्ये महाराष्ट्राचं फार मोठं योगदान आहे आणि आत्ताच परवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या शुभ असते आपल्या महाराष्ट्राला देशामध्ये स्वच्छतेमध्ये नंबर एकचा पुरस्कार मिळाला डीप क्लीन करतो सर्व नागरिक एनजीओ मुलं सर्व त्यांचं इन्वॉल्वमेंट पार्टिसिपेशन महत्वाचं आहे आणि त्यामुळे मुंबई बदलती आहे तुम्ही पुन्हा आलात की तुम्हाला बदल दिसेल कारण मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आपलं आहे जगभरातले लोक येतात त्यांना अपेक्षित असलेली आणि मुंबईकरांना अपेक्षित असलेली मुंबई आपण करतोय आणि महत्वाचं एक सांगतो तुम्हाला मुंबईत पोल्युशन साडेतीनशे वर गेलं होतं आपण ते ऐशी वर आण कारण आता आपण अशी पद्धत केलेली आहे दर शनिवार रविवार